सांगवे संभाजीनगर येथील श्यामसुंदर विष्णू सावंत यांचं जेमतेम 4 तासांसाठी बंद असलेल्या घरातील तब्बल 20 तोळ्यांचे दागिने आणि 40 हजारांची रोकड चोरट्यानं चोरली आहे. साटेली भेडशी येथील सूर्यकांत नानू धरणे यांच्या घराची भिंत कोसळून मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिंदे शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर आहे, त्यामुळे आमदार निलेश राणे हे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत की मंत्री उदय सामंत यांच्यासोबत जाणार आहेत, असा सवाल माजी आमदार परशुराम उपरकर यांनी विचारलाय. सिंधुदुर्गात गाजलेल्या शिक्षक विजयकुमार गुरव यांच्या हत्या प्रकरणातील दोषी आणि कळंबा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला आरोपी सुरेश आप्पासो चोथे कारागृहातून पळून गेलाय. चोथ्यानं कारागृहातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करून कार वॉशिंग सेंटरवरून ग्राहकाची कार घेऊन पळ काढलाय. पालकमंत्री म्हणजे आमच्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत. राणेसाहेबांनी आम्हाला हे शिकवलं. कधी कोणा मंत्र्याकडे जावं लागलं नव्हतं. राणेसाहेबांकडे गेल्यावर आमची कामं होत होती. आता भविष्यकाळ उज्ज्वल आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी केलंय. SSBMच्या प्राध्यापकांनी जागतिक पातळीवरचा एक नवा शोध लावलाय. फणसाच्या बियांपासून पर्यावरणासह अनुकूल अशी स्मार्ट प्लास्टिक फिल्म्स तयार करण्यात त्यांना यश आलंय. कुडाळ आणि वेंगुर्ला तालुक्यात जोडणारा वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी तेंडोली हा 6 किलोमीटर अंतराचा रस्ता पूर्णतः खड्डेमय आणि चिखलमय बनलाय. यामुळे ये जा करणारे नागरिक आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते. वाढत्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शनिवारी बांदा पोलिसांनी शहरात अचानक नाकाबंदी केली. या नाकाबंदी दरम्यान शहरात येणाऱ्या वाहनांची कसून तपासणी करण्यात आली आहे. पाऊस आणि गवारेडा यांच्या अतिक्रमणामुळे वेंगुर्ला तालुक्यातील मठ, वेतोरे आणि पंचक्रोशीतील भाजीपाला शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सिंधुदुर्गात सोनेरी कोल्ह्याची फणस खातानाची निसर्गप्रेमी दर्शन वेंगुर्लेकर यांनी दृश्य टिपली आहेत. त्यांच्यासोबत युथ बीट्स फॉर क्लायमेट या टीमचे सदस्यही होते. असं दृश्य पहिल्यांदा पाहिल्याचा दावा त्यांनी केलाय. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात सुगंधी चाफ्याच्या फुलांची आरास करण्यात आली. पिवळ्या आणि पांढऱ्या चाफ्याच्या 5000 फुलांपासून करण्यात आलेली ही आरास आहे. निलेश राणे यांनी मला वैभव नाईक यांना राजकीय संन्यास घेण्याचा फुकट सल्ला देऊ नये, आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं प्रत्युत्तर माजी आमदार परशुराम उपरकर यांनी निलेश राणेंच्या टीकेला केलंय. वेंगुर्ल्यातील आडेली गावामध्ये आंबा बागेत गव्यांचं दर्शन झाले. अनेक दिवसांपासून हे गवे बागायतीचं नुकसान करतात.
सुमारे 11.5 कोटी रुपये खर्च करून नव्यानं दुरुस्त करण्यात आलेले मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र 27 जुलैपासून नागरिकांच्या सेवेसाठी रुजू होत आहे. याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. रत्नागिरीतील खासगी रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलेल्या महिला पोलीस अंमलदाराचा मृत्यू झालाय. सांची सुदेश सावंत असं या महिला पोलिसाचं नाव आहे. सासरे घरातील कामं करायला सांगतात याचा राग मनात धरून सुनेनं जेवणामध्ये विषारी द्रव टाकून सासऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना संगमेश्वर कोसुंब रेवाळेवाडी इथं घडली आहे. स्वप्नाली सचिन सोलकर असं संशयित आरोपी महिलेचं नाव आहे. चराठा तळखांबवाडी इथं वादळी पावसात दोन घरावर सागाचं झाड कोसळलं. यात सुमारे 2 लाख रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेत दोन्ही घरातील माणसं सुदैवानं बचावली आहेत. गजानन बांदेकर आणि दत्तप्रसाद बांदेकर यांची ही घरं आहेत. 1972 पूर्वी सर्वेवर नोंद असलेल्या गोवा राज्यातील घरांना सेटलमेंट प्रॉपर्टी म्हणून मान्यता देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. या निर्णयामुळे गोव्यातील 1 लाख घरं कायदेशीर होणार आहेत. या निर्णयामुळे मूळ गोमंतकीयांच्या घरांना कायदेशीर मान्यता मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. लोटे औद्योगिक वसाहतीमधील विनंती ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या रासायनिक उत्पादन करणाऱ्या कंपनीत दुपारी झालेल्या भीषण स्फोटात समीर कृष्णा खेडेकर या 35 वर्षाच्या कामगाराचा मृत्यू झालाय. बॉयलरच्या एअर प्री हीटरमध्ये वाढलेल्या दाबामुळे अचानक स्फोट झालाय. रत्नागिरीत राज्य उत्पादन शुल्क विभागानं वर्षभरात विविध ठिकाणी छापे टाकून 3000 पेक्षा अधिक गुन्हे दाखल केलेत. त्यामध्ये सुमारे 2 कोटी 75 लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर बोरघाटातील आडोशी बोगद्यात शनिवारी ब्रेक निकामी झाल्यानं ट्रकनं 17 ते 18 वाहनांना धडक दिली. या भीषण अपघातात अनिता सहदेव एकंडे या महिलेचा मृत्यू झालाय, तर 19 जण जखमी झालाय. प्राईम फाउंडेशनच्या वतीनं संसदरत्न पुरस्कार सोहळा राजधानी दिल्लीत केंद्रीय संसद कार्यमंत्री किरेन रिजिजू यांच्या उपस्थितीत पार पडला. देशातील 17 खासदार आणि 2 संसदीय स्थायी समित्यांना हा पुरस्कार दिला गेला, ज्यामध्ये महाराष्ट्रातील 7 खासदारांचाही समावेश आहे. एखाद्या महिलेला तिच्या काळ्या रंगावरून व्यवस्थित स्वयंपाक करता येत नाहीत म्हणून टोमणे मारणं हा छळ ठरत नाही, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिलाय. 27 वर्षांपूर्वीच्या जुन्या खटल्यात आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. रेल्वेतील जेवणाच्या निकृष्ट दर्जाबद्दल 2024-25 या आर्थिक वर्षात तब्बल 6,645 तक्रारी प्राप्त झाल्याची माहिती खुद्द रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत दिली आहे. UPI ॲपचा वापर करणाऱ्यांसाठी 1 ऑगस्ट 2025 पासून लागू होणारे नियम महत्त्वाचे असतील. दिवसातून केवळ 50 वेळा बँक खात्याचा बॅलन्स तपासू शकता. मोबाईल नंबरशी लिंक असलेल्या बँक खात्यांची माहिती दिवसात जास्तीत जास्त 25 वेळा पाहता येईल.